नमस्कार मी पंजाब टक्क हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट कुगळी धामणगाव तालुका जिल्हा जिल्ह्याप्रणे आज आहे सोळा जानेवारी दोन हजार तेवीस आजपासून तर प्रत्येक शेतकऱ्यासाठी अन्न देत आहे कारण की सध्या शेतकऱ्याचा हरभरा हरभरा गहू पीक आहे म्हणून ते अंदाज देवा देण्यासाठी देत आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज म्हणजे सोळा जानेवारीपासून ते जवळपास म्हणजे अठ्ठावीस जानेपर्यंत अठ्ठावीस जानेवारी पर्यंत हवामान राहणार राहणारे राज्यात कुठं पाऊस येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण एक सांगू इच्छितो राज्यात आता म्हणजे जवळपास अठ्ठावीस जानेवारी पर्यंत दिवसा थोड दिवसादेखील थंडी वाजायला सुरुवात होईल म्हणजे दिवसा गार लागायला सुरुवात ला ला होईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सोळा जानेवारीपासून ते अठ्ठावीस जानेवारी पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा रात्रीच्याला खूप थंडीची लाट राहणार आहे थंडी जास्त वाढणार आहे बारा जवळपास काही काही ठिकाणी दहा अकरा बारा तेरापर्यंत पर्यंत येणार आहे म्हणूनही अंदाज लक्ष द्यायचा पण त्याच्यानंतर दिवसादेखील म्हणजे उत्तरेकडे म्हणजे दिल्ली दिल्ली हरियाणा भागामध्ये उत्तरेकडे तीव्र थंडीची लाट असल्यामुळं ती उत्तरेकडे वारे, वा, वारे वारे वाहत असल्यामुळं आता राज्यामध्ये आपल्या थंडीमध्ये वाढ होणार आहे म्हणूनही अंदाज लक्ष द्यायचा परत राज्यात जर अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल पण राज्यामध्ये आता म्हणजे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही धन्यवाद